नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा दरात अचानक मोठी वाढ बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला तो. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात चांगली मोठी वाढ बघायला मिळत असून आपण जाणून घेणार आहोत. चला तर बघूया. बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आहे 20,060 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर मिळाला इथे 1000 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये 3700 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला आहे. तर सरासरीमध्येही कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज जवळपास 5000 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर ही मोठी वाढ बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये अतिशय. तर हे होते आजचे सोलापूरचे कांदा बाजार भाव.